नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेले चारशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा ठिकाणी अवकालेले एकशे अडतीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेले एकशे पन्नास क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेले सहाशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चाफा.